हाय हॅलो नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. नेहमीप्रमाणे आजही मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे आणि आज करणार आहे गुलाबजाम. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गिट्सचे ना गुलाबजाम पॅकेट घेतले, 15वाले दोन आहेत. आता ह्याचे किती बनणार माहीत नाही, आपण आता हे करूया. आणि दूध अर्धी वाटी घेतलेलं आहे, जसं लागेल तसं यूज करायचं. ह्याच्यात केवढेसे होणार आहेत, होतील बरेच.
तिकडं पाक पाक ठेवलेला आहे ना तिकडं.
हो झाला. मगाशी डालडा उरलेला आहे तो.
आता ह्याचे गोळे करूया. एकदम बारके करायचे गोळे, ते लय मोठे होतात पाकात टाकल्यावर. छोटे छोटे छोटे. या पिठाचे गुलाबजाम किती होतील कमेंट करून सांगा. गोळे बघा केवढेसे केले. गोळे असे करा एकदम जराशी पण रेष नाही गेली पाहिजे, कुठे पण खाच नाही पडली पाहिजे त्याला, असे एकदम. सगळे गोळे बनवून झालेले आहेत. आता मोजूया किती झाले तर. 18, 19, 19 झाले. आता याला आपण फ्राय करूया. करा. आता ना आपल्याला हे फ्राय करायचे, तर ह्याच्यामध्ये तूप घेतलेलं आहे मी आणि टाकायचे ते जे गुलाबजामचे गोळे केलेले आहेत ना, ते स्लो फ्लेमवरतीच गॅसवरती भाजायचे, जेणेकरून आत ना कच्चे नाही राहत. फास्ट गॅस करून भाजले ना तर ते पटकन बाहेरून ब्राऊन होतात आणि आतमध्ये कच्चेच असतात. तुम्ही जे तूप तेल घ्याल ना ते थोडंसं तापू द्या. बिन तापतात टाकलं ना तर खाली चिटकतात. हे बघा आत्ताच फुगतात ना हे. एका साईडला पाक पण रेडी होतोय. तुम्ही पीठ मळताना ह्याच्यामध्ये ज्यांना ड्रायफ्रूट्स पाहिजे असतील ना, एकदम बारीक करून ह्याच्यात टाकले तरी चालतात. ड्रायफ्रूट गुलाबजाम पण होऊ शकतात.
जास्त पण काळे करायचे नाही तर काळा गुलाबजाम होईल करपलेला. करा बंद. फायनली हे तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता कसे दिसत आहेत. कुरकुर कुरकुर असा आवाज येतोय. साठी ना साखरेचा पाक करायला ठेवायचा आहे. बस अर्धा टोप, अर्ध्यापेक्षा जास्त टोप मी पाणी घेत आहे. आणि अर्धी वाटी साखर. बस ना आदेश एवढी?
बस.
बस एवढाच पाक करायला ठेवलाय. आता हा पाक होईपर्यंत तुम्हाला झाल्यावरती मी दाखवते. 5 मिनिटानंतर कढईत आहे ना हे ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पाकात गरम असतानाच असे.
खा बाय. कसे झाले?
मस्त आहे.
खरं बोला, खोटं नका बोलू.
बोकाला विचार.
थांबा, बोके खातात का बोक्या? बोक्यांनी खाल्लं तर चांगले झालेत. अय्या, माझ्यावाले नाही खाल्ले म्हणजे चांगले झालेत. आधीच गोड वगैरे आहे बरोबर.
हम्म.